महाबोधी बुद्ध विहार हे जागतिक बौद्धांचं संपूर्ण बौद्ध व श्रद्धा जे लोक संपन्न आहेत त्या सगळ्यांचं एक श्रद्धास्थळ आहे. बुद्धगयेला भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्याचं आपण सगळे जाणता, इतिहास आहे, त्याचे साक्ष पुरावे आहेत. चिनी प्रवासी युआंगशांग, हितसिंग, फायान यांनी सुद्धा त्याचे वर्णन केलेलं आहे आपल्या प्रवास वर्णनामध्ये. आणि म्हणून हे बौद्धांचं स्थळ जाहीर असताना, साक्ष पुरावे असताना तरी देखील या बुद्धविहारामध्ये, बौद्धांच्या बुद्धविहारामध्ये गैरबौद्ध माणसं म्हणजे हिंदू ब्राह्मण असणारी माणसं या आम्हाला नको आहेत. बिहार शासनाने एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये बोधगया मंदिर कायदा पारित केला आणि त्या कायद्यामध्ये चार बौद्ध, चार हिंदू आणि कलेक्टर सुद्धा तो हिंदूच पाहिजे अशा पद्धतीचा जी जाचक म्हणजे जी काही चॅरिटी केली, ती चॅरिटी ही अत्यंत बौद्धांवर अन्याय करणारी आहे.
आपले जेवढे खासदार आहेत ना, तेवढ्या खासदारांना निमंत्रण गेलेलं आहे.
आणि म्हणून आम्ही म्हणतो की मुस्लिमांच्या मुस मुस्लिम स्थळा श्रद्धास्थळामध्ये तिथे गैरमुस्लिम माणूस नकोय किंवा जात नाही.
आणि मग त्यांनी तिथं जर प्रश्न उपस्थित केला ना, मग इथे कायदे कोण करतंय? पार्लमेंट करतंय. पार्लमेंटनं कायदा केला तिथं
हिंदूंच्या मंदिरामध्ये सुद्धा अलीकडेच राम मंदिर झालं आणि राम मंदिरामध्ये झाल्यानंतर तिथं कोणी गैर हिंदू माणूस घेतला का त्यांनी?
नाही, कुठलाही कायदा पार्लमेंटचं संपतोय.
नाही. म्हणजे एक एक जसे हिंदूंचे मंदिर आहे तिथे बौद्ध, तिथं हिंदू अहिंदू माणूस चालत नाही. मग बौद्धांचं स्थळ असताना बौद्धांच्या ठिकाणी अ अबौद्ध किंवा हिंदू माणूस कसा काय चालतो, हा शासनाला आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून ते पूर्णपणे ते बुद्धविहार मुक्त झालं पाहिजे ब्राह्मण प्रशासनाच्या ह्याच्यातून, आणि तो कायदा रद्द करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं, ह्याच्यासाठी हे आंदोलन चालू आहे. बुद्धगयेला आमचे बौद्ध भिक्खू संघ त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बारा मा फेब्रुवारीपासून बसलेला आहे आणि त्यांच्या समर्थनात लातूर शहरामध्ये गांधी चौकामध्ये पूजनीय भिक्खू संघ आणि सर्व लातूर शहरातील बौद्ध समाज आणि समाजाच्या वतीनं दिनांक तीन तारखेपासून ते आज पाच तारखेपर्यंत तीन दिवसीय धरणे आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे. या आंदोलनाच्या मार्फत आम्ही देशाच्या राष्ट्रपतींना, देशाच्या कायदेमंत्र्यांना, देशाच्या प्रधानमंत्र्यांना आम्ही आम्ही मागणी करत आहोत की आमचं मन आमचं बुद्ध विहार आमच्या ताब्यात द्या, आमचं बुद्ध विहाराचं व्यवस्थापन आमच्या ताब्यात द्या, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा आणि बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या. आज आम्हाला तिसरा दिवस आहे आणि शेवटचा दिवस आहे. आमचं तीन दिवसाचं धरणे आंदोलन आहे. काल आमच्याकडे कोणी अधिकारी तर आलं नाही, परंतु लोकप्रतिनिधींनी भेट दिली. जिल्ह्याचे खासदार आपले काळगे साहेब यांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न मांडण्याचं त्यांनी अभिवचन दिलेलं आहे. सुनील गायकवाड माजी खासदार हेही आलेले होते, त्यांनी पण केंद्र शासनाला भेटून या मागणीचं मागणी करण्याचं त्यांनी अभिवचन दिलं.
काय सांगाल आपण?
बौद्धांचं बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही साधी आणि सरळ मागणी आमची आहे. तीन तारखेपासून हे धरणे आंदोलन पूजनीय भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि हे करत असताना जगामध्ये कुठलंही प्रार्थना स्थळ त्या त्या धर्माच्या ताब्यात आहे, परंतु जगातील बौद्धांचं श्रद्धास्थान असणारं सिद्धार्थ गौतमाला जिथं ज्ञानाची प्राप्ती झाली आणि जिथं ते सम्यक संबुद्ध झाले त्या ठिकाणी सम्राट अशोकाने विहार बांधलं आणि ते प्राचीन विहार दोन हजार पाचशे अडुसष्ट वर्षाचं अनेक राजांनी त्याचा जीर्णोद्धार केला, परंतु ते बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात नाही. बुद्ध विचाराला बदनाम करण्याचं काम तिथले साधू महंत करतायत आणि म्हणून बौद्धांच्या विहारात इतरांचे पाय जाणे आणि म्हणून आमचा सवाल आहे की बौद्धांचं हे बुद्ध विहार तुम्ही बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. आणि बिहार सरकारनं एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा, अहो जगामध्ये विहाराचा कुठलाच कायदा नाही मंदिराचा, ह्या बिहार सरकारने केलेला आहे आणि तो कायदा रद्द करावा ही आमची मागणी आहे. या मागणीसाठी टप्प्याटप्प्यानं वाटेल ते आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. म्हणून बौद्धांचं बुद्धविहार बौद्धांना मिळावं ही मागणी आम्ही आग्रहानं करतो. आमचा आज तिसरा दिवस आहे. हो, खासदारांनी भेट दिली सध्याच्या शिवाय डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी आणि विविध पक्ष संघटनेच्या लोकांनी भेटी दिल्या. माजी खासदार सुनील गायकवाड यांनी भेट दिली. आमचा लढा हा जनतेतला.
काय काय मागण्या आहेत आपल्या?
आमची एकच मागणी आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहार सरकारनं महाबोधी बुद्धविहाराचा केलेला कायदा रद्द करा, बौद्धांचं महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या. हीच मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत देशाचे पंतप्रधान, देशाचे राष्ट्रपती आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांना आज दुपारी निवेदन देऊन करणार आहोत.
चला मोहनराव.